तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये म्हाडाच्या कोकण मंडळाकडून जवळजवळ दोन हजार दोनशे चौसष्ट घरांची सोडत प्रक्रिया जाहीर केली होती. त्यासाठी लॉटरी प्रक्रिया अनाऊन्स केली होती, त्याची जाहिरात प्रसिद्ध केलेली होती आणि त्या अंतर्गत मु ठाणे जिल्ह्यातील, रायगड जिल्ह्यातील आणि पालघर जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली होती, जी one B H K, one R K, two B H K स्वरूपाची होती. आता मात्र कुठेतरी याची जी काही अंतिम मुदत आहे ती संपत आलेली आहे. सहा जानेवारी दोन हजार चोवीस ही त्याची अंतिम मुदत असून या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न वारंवार विचारला जात आहे आणि तो म्हणजे या कोकण लॉटरीतील टॉप फाय लोकेशनची आम्हाला माहिती द्या, असे अनेक प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत मित्रांनो. तर आज आपण याच Mhada Konkan लॉटरीचे टॉप फाय लोकेशन्स कोणते कोणते आहेत या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर आज आपण नेमकं टॉप फाय लोकेशन्स कोणते कोणते आहेत या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर जास्त उशीर न करता पाहूया कोणत्या कोणत्या ठिकाणची घरे ही टॉप फायमध्ये आलेली आहेत. तर या Mhada Konkan लॉटरीतील एक नंबरचा प्रकल्प आहे, संकेत क्रमांक आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तीनशे पंच्याण्णव डी डी असोसिएट्स कोळशेत ठाणे हा प्रकल्प एक नंबरला आहे. D free defence family, ex serviceman, freedom fighter, general public, generalist, N T, physical handicap, S C, S G आणि एस टी या प्रवर्गासाठी या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया सत्तावन्न पूर्णांक पंचवीस स्क्वेअर मीटर आणि कार्पेट एरिया पन्नास पूर्णांक एकोणपन्नास स्क्वेअर मीटर. सगळे खूप मोठा कार्पेट एरिया मित्रांनो, खूप मोठा टू बी एच केचा फ्लॅट आहे. किंमत आहे मित्रांनो फक्त एकोणीस लाख पाच हजार शंभर आणि ई एम डी भरायचे दहा हजार रुपये. एकूण टू बी एच केची उपलब्ध घरे आहेत चोवीस. तर नक्कीच या ठिकाणी आपण साईट व्हिजिट करून येथील संपूर्ण माहिती ऑलरेडी दिलेली आहे. तुम्ही कृपया चॅनलला व्हिजिट करा, याची संपूर्ण माहिती आपण दिलेली आहे. यानंतर याच कोकण लॉटरीतील दोन नंबरचा प्रकल्प आहे मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे. तुम्ही पाहिला असेल, आपण साईट व्हिजिट केलेली आहे. तो प्रकल्प आहे स्कीम कोड क्रमांक तीनशे चौऱ्याण्णव दोस्ती एंटरप्राइजेस, ज्याला दोस्ती वेस्ट काउंटी असं बोललं जातं आहे, बाळकुम ठाणे. या ठिकाणी जवळजवळ सगळ्याच प्रकारचे घरे उपलब्ध आहेत मित्रांनो. बिल्डअप एरिया आहे त्रेपन्न पूर्णांक तेरा स्क्वेअर मीटर आणि कार्पेट एरिया पंचेचाळीस पूर्णांक बहात्तर स्क्वेअर मीटर एवढा आहे. याची किंमत आहे मित्रांनो सतरा लाख अडुसष्ट हजार एवढी त्याची किंमत आहे आणि ई एम डी तुम्हाला दहा हजार भरायची आहे. एकूण उपलब्ध घरे आहेत एकोणपन्नास. तर सतरा लाख अडुसष्ट हजारामध्ये तुम्हाला ठाण्याच्या ठिकाणी ह्या घरी ठिकाणी घरे उपलब्ध झालेले आहे. या ठिकाणी इतर चार्जेससुद्धा वेगळे आहेत मित्रांनो, ते बिल्डरांप्रमाणे त्या एरियाप्रमाणे वेगवेगळे आहेत, ते तुम्हाला भरावे लागणार आहेत. आणि दोस्ती एंटरप्राइजेस, दोस्ती वेस्ट काउंटी या ठिकाणी आपण साईट व्हिजिट करून तेथील संपूर्ण माहिती दिलेली आहे. कृपया तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, चॅनलवरती तो व्हिडिओ उपलब्ध आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो.
यानंतर आपण तीन नंबरचा प्रकल्प पाहतो मित्रांनो. तीन नंबरच्या प्रकल्पाला आम्ही साईट व्हिजिट केलेली नाही, तरीसुद्धा लोकॅलिटीनुसार किंवा तेथील सोयीसुविधेनुसार आपण हा तीन नंबरचा प्रकल्प ठेवलेला आहे. स्कीम कोड क्रमांक तीनशे त्र्याण्णव, विनायक डेव्हलपर्स, माजीवाडा, ठाणे. या ठिकाणी सगळ्याच उत्पन्न गटासाठी किंवा सर्व सॉरी सगळ्याच प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया मित्रांनो सत्तावन्न पूर्णांक सत्तेचाळीस स्क्वेअर मीटर आणि कार्पेट एरिया पंचेचाळीस पूर्णांक पाच स्क्वेअर मीटर. किंमत आहे एकोणीस लाख बारा हजार चारशे. ई एम डी भरायचे दहा हजार रुपये आणि टोटल उपलब्ध घरे आहेत पंचेचाळीस. आता या ठिकाणी आपण साईट व्हिजिट केलेली नाही, पण लक्षात घ्या, ज्या ज्या ठिकाणी साईट व्हिजिट केली तेथील व्हिडिओ नक्कीच तुम्ही पाहून घ्या. यानंतर चार नंबरचा प्रकल्प आहे मित्रांनो, तोही ठाण्यातील प्रकल्पच आहे जो चार नंबरला ठेवलेला आहे आणि तो प्रकल्प आहे मित्रांनो या ठिकाणी पहा, स्कीम कोड क्रमांक आहे तीनशे एकोणनव्वद, रोमा बिल्डर्स प्रायव्हेट लिमिटेड, कोळशेत, ठाणे या ठिकाणी हा प्रकल्प आहे. जवळजवळ सगळ्याच प्रवर्गासाठी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. बिल्डअप एरिया बासष्ट पूर्णांक अठ्ठ्याहत्तर स्क्वेअर मीटर, खूप मोठा बिल्डअप एरिया आहे, पण कार्पेट एरिया खूप कमी आहे मित्रांनो. कार्पेट एरिया चाळीस पूर्णांक एकसष्ट आणि कॉस्ट याची किंमत आहे वीस लाख एकोणनव्वद हजार शंभर. ई एम डी भरायचे हजार रुपये आणि उप- एकूण उपलब्ध घरे आहेत छत्तीस. आता कोळशेत या ठिकाणी तुम्हाला टू बी एच केचा मोठा फ्लॅट डी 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 असोसिएट्समध्ये मिळतोय, पण इथे मात्र चाळीस लाखाला छोटासा म्हणजे वन बी एच के त्या ठिकाणी चाळीस वीस लाखाला वीस लाख एकोणनव्वद लाखाला वन बी एच के उपलब्ध आहे. यानंतरचा कोकण लॉटरीतील अखेरचा आणि शेवटचा क्रमांक पाच जो काही प्रकल्प आहे त्या ठिकाणी आपण ऑलरेडी व्हिजिट करून सॅम्पल फ्लॅटसहित सगळी माहिती दिली मित्रांनो. तो प्रकल्प आहे स्कीम कोड क्रमांक तीनशे नव्वद, Thane square feet lifestyle L L P, ज्याला महावीर स्क्वेअर असं म्हटलं जातं, जो आहे चितळसर मानपाडा या ठिकाणी आहे. इथे मित्रांनो artist, central government, defence family, ex serviceman, general general public, journalist, MHADA employees, physical handicap, scheduled caste, schedule sorry state government आणि शेड्यूल ट्राईब या प्रवर्गासाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया मित्रांनो सत्तेचाळीस पूर्णांक ब्याऐंशी स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया एकोणचाळीस पूर्णांक पंच्याऐंशी स्क्वेअर मीटर आणि किंमत आहे पंधरा लाख एक्क्याण्णव हजार चारशे. ई एम डी मित्रांनो दहा हजार रुपये आणि एकूण उपलब्ध घरे आहेत सत्तावीस. आता फक्त या प्रकल्पाला मी साईट व्हिजिट करून सगळी माहिती दिली, सोसायटी कशी आहे, काय काय आजूबाजूची लो लोकॅलिटी किंवा रस्ते कसे आहेत सगळं दाखवलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. परंतु या ठिकाणी फक्त जाण्यासाठी मेन रोडपासून थोडं आतमध्ये जावं लागतं. जो काही टिकुजिनी वाडी आहे त्याच्या बाजूलाच हा प्रकल्प या ठिकाणी स्थापित झाण्या झालेला आहे, तिथे हा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे.
आता जे काही आम्ही टॉप फाईव्ह लोकेशन काढलेत मित्रांनो, ते तेथील अभ्यास करून, तेथील लोकॅलिटी, तेथील कनेक्टिव्हिटी, तेथील मार्केट रेटचा अभ्यास करून आम्ही काढलेले आहेत. कदाचित हे नंबर्स तुमच्या तुमच्या गरजेनुसार एक दोन नंबर मागे पुढे होऊ शकतो, याची कृपया नोंद घ्या. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.